सध्या मी संचेती पुलाच्या खाली उभी आहे आणि माझ्यासोबत आता वारकऱ्यांचा मेळा आहे आणि आपण त्यांच्याशीच बोलूयात. काय सांगाल, यावर्षीची कितवी वारी आहे?
माझी या वर्षीची तशी जन्मापासूनची 7वी 8वी वारी आहे. वारकरी आणि आध्यात्मिक आमचं घराणं आहे. तत्सोबत आम्हाला आमच्या आईवडिलांनी चांगलं शिक्षण सुद्धा प्रदान केलं. मी IT engineer आहे आणि एका मोठ्या मल्टीनॅशनल कंपनीमध्ये माझा जॉबही सुरू आहे. पण मॅनेज करून यावर्षी वारीसुद्धा मॅनेज करतोय. असं करून एक 5 वर्ष सलग वारी सध्या सुरू आहे.
काय सांगाल की आत्ताच्या तरुणांना काय संदेश द्याल की आपली संस्कृती, आपली वारी ही कशी जपली गेली पाहिजे?
आपली वारी जपण्याचं काम हे सगळ्याच महानुभावांनी आतापर्यंत केलेलं आहे. अनेक परंपरा अशा आपल्याला MAHARASHTRA मध्ये पाहायला मिळतील की ज्यांनी वारी जपण्याचा एक पायंडा पाडून दिलेला आहे. वारी जपण्याचा पुरेपूर त्यांनी प्रयत्न केलेला आहे. म्हणून तर ज्ञानेश्वर महाराजांपासूनच 750 वर्षानंतर सुद्धा वारी त्याच उमेदीनं म्हणण्यापेक्षा त्याच्यापेक्षा जास्त उल्हासानं, जास्त जोशानं वर्षानुगणिक त्यातला आनंद वाढत आहे. मग त्याच्यामध्ये अनेक परंपरा आहेत, अनेक फडकरी आहेत, अनेक दिंडीकरी आहेत, अनेक संघटना आहेत की ज्या काम करत आहेत. आम्ही ज्या दिंडीमध्ये चालत आहोत ही श्री गुरु आंबेकर उर्फ आजरेकर घराण्याची एक दिंडी आहे, दिंडी क्रमांक 26 माऊलींच्या रथाच्या मागे. आणि ही एक मोठी परंपरा आहे. ज्ञानेश्वर महाराजांची अनुग्रहित कृपांकित असलेली ही एक परंपरा आहे. आणि ह्या सगळ्याच परंपरांनी आतापर्यंत दिंडी जोपासलेली आहे. इथून पुढची सगळी जबाबदारी ही नक्कीच तरुणांवर येऊन घातलेली आहे. मोठा असा तरुण वारकरी संप्रदायामध्ये सध्या येतो आहे. आणि त्यातल्या त्यात आनंदाची गोष्ट अशी आहे की वारकरी संप्रदायामध्ये फक्त तरुण नाही, सुशिक्षित तरुण सध्या येत असताना पाहतोय की जे आमच्याकरता आनंदाची गोष्ट आहे.
आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट म्हणजे यंदाच्या वर्षी पावसाचा आपण जे वेळापत्रक बघतोय, खरं तर बहुतांश वारकरी हे शेतकरी वर्गातून आलेले असतात. तर पेरणी आधी की वारी आधी, किंवा वारीच्या काळात पेरणीचा काळ, मग अशा वेळेला कसं सगळं मॅनेज करतात वारकरी?
आपण जसं घरातलं कोण आजारी असल्यावर जसं कोणाची तर मदत घेतो, तसं आपण अगोदर वारी करतो आणि भाड्यानं बैल लावून किंवा ट्रॅक्टर लावून पेरणीचं काम करतो. आणि आपण आपलं घरच्या कामापेक्षा आम्ही देवाला जास्त महत्त्व देतो. देव हा आमचा सर्वस्व आहे आणि देवामुळं आमचा विश्वास दृढ आहे आणि आम्ही देवाच्या कृपेमुळं आमचं सर्व मंगलमय जीवन आहे. आणि देव हा सर्वांसाठी एकच आहे, ते म्हणजे आमचे पंढरीचे पांडुरंग आणि ज्ञानेश्वर माऊली.
सर, तुम्ही किती वर्षापासून आहात?
10 वर्ष झाली.
10 वर्ष.
संपूर्ण वारी. घरामध्ये वाडवडिलांची चालत आलेली परंपरा आहे. त्या परंपरेतला मी आत्ता 8वी पिढी आहे. त्या घरामध्ये फक्त मुख्य परमार्थ केला जातो आणि मग बाकीचा विचार केला जातो आणि त्यामध्ये ती माझ्याकडे आलेली परंपरा ती मी पुढे त्यांच्या ज्ञानोबाराय तुकोबारायांच्या कृपेने चालवण्याचा प्रयत्न करतोय.
मला तुम्ही सगळेजण एक सांगा की प्रत्येक जणाच्या, प्रत्येक वारकऱ्याच्या तोंडी एकच म्हणजे म्हणणं असतं की सुख म्हणजे वारी, सुख हेच वारी. तर काय सांगाल, खरंच वारीमध्ये काय सुख आहे, असं गुपित जे काय आहे वारीचं?
वारीमध्ये एक प्रकारची ऊर्जा मिळते. आता आपण जर समजा आपल्या गावाकडे घरी असो आणि चांगल्या प्रकारे जर पाऊस सुरू असेल तर आपण घराच्या बाहेर पडत नाही, परंतु तीच वारीमध्ये जर पाऊस आला असेल तर त्या प्रतिकूलतेलाही अनुकूल स्वीकारणं हाच वारकरी असतो. त्याला कधी प्रतिकूलते वाटतच नाही त्या बाबतीत. त्यामध्ये तो आनंद शोधतो आणि त्यामध्ये माऊलींच्या नामस्मरणामध्ये तो दंग होऊन तो वारीचा आनंद घेत राहतो. आणि हेच त्याच्या जीवनातील मोठं सुख असतं की कितीही प्रतिकूलता आली तरी त्याला अनुकूल बनवणं हे वारी शिकवते.
म्हणजे एकंदरीत वारी तुम्हाला अधिक स्ट्रॉंग बनवते, अधिक मजबूत बनवते. एखादा अभंग ऐकायला आवडेल.
अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर, अवघे गरजे पंढरपूर.
धन्यवाद. कॅमेरामन निलेश सह मी प्रेरणा परबखोर, टॉप न्यूज मराठी, पुणे.
विद्यादानाची उज्ज्वल परंपरा असलेलं विद्येच्या माहेर घरातील आदर्श विद्यापीठ टिळक MAHARASHTRA विद्यापीठ पुणे. 2025-26 या शैक्षणिक वर्षासाठी प्रवेश सुरू. BSc AI and ML, BSc Data Science आणि MSc data science. अत्याधुनिक सुविधा असलेले ISO 21000 1 मान्यता प्राप्त टिळक MAHARASHTRA विद्यापीठ पुणे. अधिक माहितीसाठी संपर्क 9223002070 किंवा 9223002071.